Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नवी मुंबईमध्ये शरद पवार गटाच्या वतीने केंद्रीय अर्थसंकल्पाचा जाहीर निषेध करत केली जोरदार घोषणाबाजी. शरद पवार गटाचे अध्यक्ष जयंत पाटील यांच्या आदेशानुसार केंद्रीय अर्थसंकल्पाचा एकच दोष महाराष्ट्र रोष, महाराष्ट्र रोष. अर्थसंकल्प देशाचा होता, पण महाराष्ट्र देशात आहे की देशाबाहेर आहे असा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे. महाराष्ट्रातील जनता ही स्वाभिमानी असून आपल्यावरील अन्याय सहन करणारी नाही. राज्यातील जनतेच्या मनातील रोष आणि भावना आंदोलनाद्वारे मांडून मोदी सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी नवी मुंबई जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत केंद्रीय अर्थसंकल्पाचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी नवी मुंबई शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
आज आमचे अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब यांच्या विनंतीला किंवा आदेशाला आम्ही आज जे काल केंद्र सरकारने बजेट डिक्लेअर केला आणि त्या बजेटमध्ये महाराष्ट्र सरकारला काही कुठल्या प्रकारचा निधी न देता या महाराष्ट्रामधून टॅक्सच्या रूपाने अनेक करोडो रुपये हे भारत सरकारच्या तिजोरीत जात असताना सुद्धा आज महाराष्ट्र सरकारमध्ये जे प्रोजेक्ट चाललेले आहेत, महाराष्ट्रामध्ये जे सर प्रोजेक्ट चाललेले आहेत, त्यांना कुठेतरी निधी कमी पडेल आणि सर्व जे प्रोजेक्ट आहेत ते ठप्प होतील. अशा वेळी मोदी सरकारने ज्या वेळी लोकसभा असो किंवा गेल्या विधानसभेला असो, शेतकऱ्यांना कामगारांना जे आश्वासने दिली होती, शेतीचा हमी भाव दिला होता, दुधाला भाव देऊ असं सांगितलं होतं, या घोषणा फक्त जुमल्यामध्ये झाल्या. कारण पंधरा लाख काय अद्यापर्यंत आले नाही. म्हणजे असे बोलता बोलता बोलतात का आमचे पंधरा लाख मोदी साहेबांकडे उधार आहेत, ते अद्यापर्यंत त्यांनी दिलेले नाही. आणि आज दोन दिवसापूर्वी जो अर्थसंकल्प केला तो बिहार असेल किंवा आंध्र असेल यांना भरघोस निधी दिला. का दिला तर आपला सरकार हा वाचला पाहिजे आणि यासाठी त्यांनी दिला, पण महाराष्ट्र सरकारला काही दिलेलं नाही. आम्ही बिहारला किंवा आंध्राला निधी दिला म्हणून नाराज नाही, त्यांना निधी द्यायला पाहिजे, हरकत नाही. पण ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये टॅक्स रूपाने जे पैसे जातात त्या पैशाच्या हिशोबाने आम्हाला कुठल्या प्रकारचा निधी दिलेला नाही.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.